प्रत्येक नात्यातून आपण काही चांगल्या आणि आयुष्याला सकारात्मक दिशेनं घेऊन जाण्यासाठी उपयुक्त गोष्टी शिकू शकतो. नातं किती काळ टिकलं? तुम्ही अल्पावधीत वेगळे झालात का? नात्यात म्हणावे तसे संबंध प्रस्थापित झाले नाहीत किंवा वारंवार खटके उडत असल्यामुळे तुम्ही वेगळे झालात? यासारख्या प्रश्नाची उत्तरे जरी हो असतील तरी एकत्र वेळ घालवताना तुम्हाला त्या नात्यातूनही काहीतरी धडा मिळालेला असतो. बहुतांश मुली या दुनियादारी आणि जुगाड यासारख्या गोष्टींपासून जरा दूरच राहणं पसंत करतात. बहुतांश तरुणींना त्यांच्या बॉयफ्रेंडकडून या गोष्टी शिकायला मिळतात हे अनेकांना मान्यही असेल. पण तुम्हाला हे माहितीये का? काही अशा गोष्टीही आहेत ज्या पुरुषांना फक्त अन फक्त गर्लफ्रेंडकडूनच शिकायला मिळू शकतात. त्या संदर्भातच आपण या लेखातून माहिती घेणार आहोत. तुम्हाला ते पटतंय का बघा. आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेणे. माणसाला छोट्या छोट्या गोष्टींतूनही आनंद घेता आला पाहिजे. पुरुष मंडळींना ही गोष्ट अगदी क्षुल्लक वाटते, ही आपल्याकडील सत्यपरिस्थिती आहे. याउलट महिला मंडळाला ही गोष्ट अगदी चांगल्या पद्धतीने समजते. एखाद्या पुरुषाला या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद साजरा करण्याची गोष्ट जर कोणी शिकवू शकते तर ती असते त्याची गर्लफ्रेंड. कुटुंबियांना प्राधान्य देण्यासंदर्भातील गोष्ट. पुरुष मंडळी हा घरातील कर्ता असतो, तो उचलतो, पण कुटुंबियांना पहिलं प्राधान्य ही गोष्ट त्याच्याकडून मागे पडते. घरच्यांना पहिलं प्राधान्य द्यायला हवं ही गोष्ट तुम्हाला गर्लफ्रेंडकडून नक्की शिकायला मिळेल. गर्लफ्रेंडसोबत कॉलवर गप्पा गोष्टी करताना बॉयफ्रेंडला आईला फोन केला होतास का? तुझी ताई कशी आहे? वगैरे प्रश्नही ऐकायला मिळतात. गर्लफ्रेंड असेल त्याला अनुभवही आला असेल. या प्रश्नातून ती तुम्हाला फॅमिली फर्स्ट हा धडाच देत असते. महिलांबद्दल सहानुभूती आणि आदर. एखादा तरुण ज्यावेळी एखाद्या तरुणीसोबत रिलेशनशिपमध्ये असतो त्यावेळी त्याला इतर महिलांबद्दलची सहानुभूती आणि आदर या गोष्टी शिकवाव्या लागत नाहीत, कारण गर्लफ्रेंडच्या सहवासातून तो याबद्दल परिपक्व होत असतो. व्यक्त होणं ही काही वाईट गोष्ट नाही. पुरुषांना भावना व्यक्त करण्याची जणू ॲलर्जीच असते. ते प्रत्येकासोबत आपल्या मनातील भावना व्यक्त करत नाहीत. पण अनेक जण गर्लफ्रेंडसोबत अगदी मन मोकळेपणाने बोलतात. व्यक्त होणं ही काही वाईट गोष्ट नाही हा धडाही गर्लफ्रेंडकडून शिकण्याजोगा असतो. शारीरिक जवळीक म्हणजे सर्व काही नसते. नात्यात शारीरिक जवळीक महत्त्वाची असली तरी ते म्हणजे सर्वस्व नसते. तो नात्यातील एक भाग आहे. ही गोष्ट एखाद्या पुरुषाला चांगल्याप्रमाणे समजून घ्यायची असेल तर ते गर्लफ्रेंड शिकवू शकते.